लोकसभेच्या निवडणुकीला आम्ही युवकांचा, महाविकास आघाडीच्या युवकांचा मेळावा ठेवला. त्यावेळेला गर्दी तशी कमी होती, पण जे गर्दीत लोक कमी होती ती पवार साहेबांच्यावर प्रेम करणारी निष्ठावंत कार्यकर्ते त्या ठिकाणी उपस्थित होते. आणि मी आपल्या सर्वांचे मनापासून आभार मानतो की या पुरंदर विधानसभा मतदारसंघातून तुम्ही सुप्रियाताईला विक्रमी मताधिक्य दिलं आणि सुप्रियाताईला संसदेत पाठवलं, कारण सगळ्यांचं लक्ष या ठिकाणी होतं. आता या कार्यक्रमात अगोदर बऱ्याच वक्त्यांनी भाषण केलं. तुम्ही सगळे, काही लोकांच्या हातात पोस्टर होते, आता तुम्ही सगळे इथं जमा झालाय झेंडे साहेबाचा झेंडा लावायला. पण झेंडे साहेबांचे पवार साहेबांचे एवढे चांगले संबंध आहेत की झेंडे साहेबाचा झेंडा कुठे लावायचा आणि त्या झेंड्याला कोणता दांडा लावायचा हे शरद पवार साहेबाला पक्क माहिती आहे. आणि खरं झेंडे साहेबाचे आणि पवार साहेबाचे जे संबंध आहेत त्या संबंधात आमच्यासारख्या छोट्या कार्यकर्त्यांनी तर लांब सोडून द्या बोलणं, पण मला वाटतं सुप्रियाताई आणि जयंत पाटील साहेबांनी सुद्धा बोलायची गरज नाही. एवढे जवळचे संबंध पवार साहेबांचे आणि झेंडे साहेबांचे आहेत. त्यामुळं पवार साहेबांचं एक वैशिष्ट्य आहे की कुणाला कुठं बसवायचं आणि कुणाला कुठून उतरायचं हे पवार साहेबा एवढं महाराष्ट्रात कुणाला कळत. त्यामुळं आपण झेंडे साहेबांच्या बाबतीत सगळ्यांनी निश्चित राहणं, कारण झेंडे साहेबांचा पवार साहेबांच्या बद्दल मनामध्ये जे काही ते दोघांचं एकमेकांचं प्रेम आहे, हे प्रेम हे आपण सांगण्यापलीकडचं आहे, आपल्याला समजण्यापलीकडचं आहे. पण आपण सगळे आता राजकीय परिस्थिती बघतोय की राजकारणात कशा पद्धतीने राजकारण चाललं, आदरणीय पवार साहेबांना या वयात कसा त्रास द्यायचं काम केलं, ज्या पवार साहेबांनी छत्रपती शिवाजी महाराज, शाहू फुले आंबेडकरांचा विचार समोर घेऊन गेले, जे पवार साहेब आयुष्यभर पुरोगामी विचारासोबत राहिले, ज्या पवार साहेबांनी अनेक लोकांना मोठं केलं, त्या लोकांनी पवार साहेबांची साथ सोडली, पण पवार साहेबांनी विचार हा सोडला नाही. आज पवार साहेबांच्या बद्दल अनेक लोक झेंडे साहेब सांगतात, काही लोक पवार साहेबांच्यावर टीका करतात की पवार साहेब आमच्या एका जातीचे नेते आहेत.
खऱ्या अर्थानं ज्या वेळेला हे शब्द माझ्यासारख्या तरुण कार्यकर्त्याच्या कानावर पडतात त्यावेळेला माझ्यासारख्या कार्यकर्त्याच्या मनाला वेदना होतात, कारण माझ्या दृष्टीनं शरद पवार साहेब हे फक्त एक नेता नसून तो एक विचार आहे. मी विचार आहे यासाठी सांगतो की मी ज्या मराठवाड्यातून येतो त्या मराठवाड्याच्या विद्यापीठाला महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव द्यायचा विषय ज्या वेळेला समोर आला त्यावेळेला काही राजकीय पक्षांनी दंगली घडवल्या, काही राजकीय पक्षांनी सांगितलं की ज्याच्या घरात नाही पीठ त्याला कशाला पाहिजे विद्यापीठ. पण त्यावेळेला आदरणीय पवार साहेबांनी भूमिका घेतली की ज्या महामानवानं या देशाचं संविधान लिहिलं त्या महामानवाचं नाव मी जर मराठवाडा विद्यापीठाला देऊ शकत नसेल तर मला खुर्चीवर बसायचा नैतिक अधिकार नाही, सत्ता गेली तरी चालेल पण महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं मी नाव देणार. मला सांगा, जर पवार साहेबांच्या मनामध्ये काही वेगळा विचार असता तर पवार साहेबांनी ही भूमिका घेतली असती. आज भारतीय जनता पार्टीवाल्याला ओबीसीच्या बाबतीत पुतना मावशीचं प्रेम आलंय, पण त्या भारतीय जनता पार्टीला त्या कार्यकर्त्याला पुष्कळ आपण सांगितलं पाहिजे की जे भारतीय जनता पार्टी आज ओबीसीच्या बाबतीत पुतना मावशीचं प्रेम आणते, जे ओबीसी आणि मराठा वाद लावायचा प्रयत्न करते, त्या भारतीय जनता पार्टीला आठवण करून द्यायला पाहिजे की 1992ला ज्यावेळेला व्हीपी सिंगांचं सरकार होतं आणि व्हीपी सिंगांनी मंडळ आयोगाची अंमलबजावणी करून संबंध देशातल्या ओबीसी समाजाला त्या ठिकाणी आरक्षण द्यायचा निर्णय ज्यावेळेला घेतला त्यावेळेला याच मंडळ आयोगाच्या विरोधात कमंडल यात्रा काढणारे कोण होते? हीच भारतीय जनता पार्टीची पिलावळ होती, ज्यांनी लवांडे सर कमंडल यात्रा काढून संबंध देशातल्या ओबीसीच्या आरक्षणाला विरोध केला. अरे भाजपवाल्यांनो, ज्या वेळेला तुम्ही ओबीसीच्या आरक्षणाला विरोध करत होता त्यावेळेला महाराष्ट्रामध्ये शरद पवार साहेब नावाचे मुख्यमंत्री होते आणि महाराष्ट्र हे देशातलं पहिलं राज्य आहे ज्यांनी मंडळ आयोगाची अंमलबजावणी करून 27% ओबीसीला जर सगळ्यात अगोदर आरक्षण कुठे मिळालं असेल तर ते महाराष्ट्रात शरद पवार साहेबांच्यामुळे मिळालं. पण आज दुर्दैवानं आपण ते सांगण्याला कमी पडतोय. पवार साहेबांनी सगळ्या जाती धर्मासाठी काम केलं. झेंडे साहेबांना माहित असेल, पवार साहेब ज्या वेळेला राज्याचे मुख्यमंत्री झाले त्यावेळेला सामाजिक न्याय आणि आदिवासी हे एक खातं होतं. पवार साहेबांनी या एक खात्याचे दोन खाते केले आणि एकूण बजेटच्या 8% निधी हा सामाजिक न्याय विभागाला आणि एकूण बजेटच्या 9.9% निधी हा आदिवासी विभागाला द्यायचा कायदा करणारे पहिले मुख्यमंत्री हे शरद पवार साहेब आहेत. आज आमच्या महिला भगिनी इथं बसल्यात. काही लोक सध्या झेंडे साहेब महाराष्ट्रभर राख्या बांधून घेतायत, लाडकी बहीण म्हणतायत. आता दादाच्या तोंडून लाडकी बहीण हा शब्द शोभल का? ज्या दादांनी लोकसभेत स्वतःच्या बहिणीला छळलं ते आता लाडकी बहीण म्हणून मिरायला लागले.
पण जे लाडकी बहीण म्हणणार आहेत त्यांनी महिलांचा सन्मान हे पवार साहेबांच्या कार्यकर्त्याला शिकू नये, कारण पवार साहेब हे पहिले नेते आहेत ज्यांनी जिच्या हातात पाळण्याची दोरी तिच्या हातात झेंड्याची दोरी द्यायची म्हणून 33% महिलांना आरक्षण सगळ्यात अगोदर जर कुणी दिलं असेल या देशात तर ते शरद पवार साहेबांनी स्थानिक स्वराज्य संस्थेत दिलं. म्हणून आज आमची महिला भगिनी सरपंच होते, म्हणून ती ग्रामपंचायतीचे सदस्य होते, पंचायत समितीचे सदस्य होते, जिल्हा परिषदेचे सदस्य होते. आज मुलगा मुलगी समान म्हणून चालणार नाही तर वडिलाच्या संपत्तीत 50% वाटा द्यायचा कायदा जर कुणी केला असेल तर तो आदरणीय पवार साहेबांनी केला. पवार साहेब संरक्षण मंत्री असताना आमच्या महिला भगिनींना संरक्षण विभागामध्ये त्या ठिकाणी 11% आरक्षण देण्याचं काम या आदरणीय शरद पवार साहेबांनी केलं. एका मुलीवर त्या ठिकाणी फक्त मुलगाच वंशाचा दिवा होऊ शकत नाही तर मुलगी देखील कुटुंबाचं नाव वाढवू शकते, हा विचार मनात बाळगणारे आदरणीय शरद पवार साहेब आहेत. आणि एवढ्या मोठ्या विचाराच्या नेत्याच्या विचारावर आपण त्या ठिकाणी काम करतोय. आज पवार साहेबाला सगळ्या ऑफर देऊन झाल्या, सगळ्या धमक्या देऊन झाल्या, पण या महाराष्ट्रातला या देशातला पुरोगामी विचार जिवंत राहिला पाहिजे म्हणून आज पवार साहेब त्या ठिकाणी लढतायत. लढताना अगदी शरद पवार साहेबांचा पक्ष चोरला गेला, पक्ष त्या ठिकाणी फोडला नाही तर तो चोरला आणि काही लोकांनी स्वतः त्या पक्षावर दावा करून त्या ठिकाणी त्याच्या पक्षाचे अध्यक्ष झाले. आदरणीय पवार साहेबांना नवीन चिन्ह मिळालं, ते चिन्ह घेऊन आदरणीय पवार साहेब लोकांच्या मध्ये गेले आणि लोकांनी देखील पवार साहेबांना त्या ठिकाणी पसंती दिली आणि 10 पैकी 8 खासदार हे आदरणीय पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आले. आता महाराष्ट्राच्या जनतेने दाखवलंय की जनता ही कुणासोबत आहे. पण मित्रांनो, जे द्वेषाचं सुडाचं राजकारण चाललंय ते द्वेषाचं आणि सुडाचं राजकारणाचा बंदोबस्त आपल्याला विधानसभेमध्ये त्या ठिकाणी करावा लागणार आहे. कारण आता मगाशी रोहितदादांनी सांगितलं की युवकांचे किती प्रश्न आहेत. आज बेरोजगारीचं प्रमाण हे मोठ्या प्रमाणावर वाढलंय. मी सांगत नाही, नीती आयोगाचा अहवाल आहे की देशात 11% दर हा बेरोजगारीचा झाला आहे. आज मागच्या 45 वर्षात जेवढी बेरोजगारी वाढली नाही तेवढी बेरोजगारी मागच्या 10 वर्षात वाढली. आणि अशी परिस्थिती असताना वेदांता फॉक्सकॉन नावाचा प्रकल्प, ज्या प्रकल्पाच्या माध्यमातून आपल्या पुणे जिल्ह्यात 1,58,000 कोटीची गुंतवणूक येणार होती, आपल्या पुणे जिल्ह्यातल्या 2 लाख युवकांना नोकरी मिळणार होती, तो प्रकल्प यांनी उचलला, गुजरातला घेऊन गेले. टाटा एअरबसचा प्रकल्प उचलला, गुजरातला घेऊन गेले. सॅफ्रॉनचा प्रकल्प उचलला, गुजरातला घेऊन गेले. हिऱ्याचा व्यापार गुजरातला, सिंदूरचा पाणबुडीचा प्रकल्प गुजरातला, 15 दिवसापूर्वी महिंद्राचा 25,000 कोटीचा इलेक्ट्रिक कारचा प्रकल्प हा देखील ते गुजरातला घेऊन गेले. मग जर सगळ्याच गुजरातला घेऊन जायचं असेल तर भारतीय जनता पार्टीवाल्यांनी मतदान मागायला देखील गुजरातलाच गेलं पाहिजे, महाराष्ट्रामध्ये मत मागायचा त्यांना अधिकार नाही. आज काय अवस्था आहे? आज तुम्ही गुजरातला सोन्याची लंका करा, आमचं त्याच्याबद्दल काही म्हणणं नाही, पण आमच्या महाराष्ट्रामध्ये त्या युवकाच्या हातात बेरोजगारीचा कटोरा देऊन तुम्ही उद्योगाचा पेटारा जर गुजरातला देणार असाल तर या महाराष्ट्रातला युवक ते सहन करणार नाही. आज महाराष्ट्राच्या हक्काची भाकरी चोरून तुम्ही गुजरातची चाकरी करताय. आज काय चाललंय? छत्रपती शिवाजी महाराजांनी एक काळ होता, त्यावेळेला गुजरातचा सुरतलाचा खजिना लुटून महाराष्ट्राच्या त्या ठिकाणी हितासाठी आणला आणि आज महाराष्ट्र लुटून गुजरातला रंगा आणि बिल्ला हे घेऊन जात आहेत आणि हे उघड्या डोळ्यानं त्या ठिकाणी आपले राज्यकर्ते हे बघतायत. सगळे लोक हे ईडी सीबीआयला लवांडे सर घाबरून गेलेले आहेत. तुम्ही तर युट्यूबवर त्याच्यावर सारखं व्याख्यान देत असता. जी भारतीय जनता पार्टी 2014ला ना खाऊंगा ना खाने दूंगा म्हणायची, त्या भारतीय जनता पार्टीची आज काय अवस्था झाली? आज सगळे भ्रष्टाचारी स्वप्नील भैया कुठे आहेत? आज 71,000 कोटीच्या सिंचन घोटाळ्याचा आरोप भाजपाने कुणावर केला? कुणावर केला होता? आज ते अजितदादा कुठे आहेत? जे भुजबळ साहेब 2 वर्ष जेलमध्ये होते ते भुजबळ साहेब आज कुठे आहेत? ज्या प्रफुल्ल पटेलांच्या घराच्या 2 मजले ईडीने सील केले ते प्रफुल्ल पटेल आज ह्यांचे राज्यसभेचे खासदार. ज्या हसन मुश्रीफाच्या बायकोंनी कंटाळून म्हणलं की आम्हाला गोळ्या घाला पण या ईडी सीबीआयच्या रेड बंद करा, ते मुश्रीफ साहेब आज ह्यांचे मंत्री. म्हणजे या भारतीय जनता पार्टीचा आता असं झालंय की एकदा भ्रष्टाचारी माणूस ह्यांच्या वॉशिंग मशीन मध्ये घातला, गुजरातच्या पावडरनी धुतला की तो स्वच्छ होऊन लगेच सरकारमध्ये येतोय. ह्यांची अवस्था झेंडे साहेब अशी झाली, वो निकले थे तवायफों के कोठे बंद करने, वो निकले थे तवायफों के कोठे बंद करने, सिक्कों की छनक सुनकर खुद ही मुजरा कर बैठे. आज सगळे भ्रष्टाचारी कुठे आहेत? तर हे सगळे भ्रष्टाचारी आज भारतीय जनता पार्टीत आहेत. आज देशाचं सुडाचं राजकारण या भाजपने सुरू केलंय. या भारतीय जनता पार्टीला फक्त पवार साहेब शरण गेले नाही म्हणून पवार साहेबांचं घर फोडलं, पवार साहेबांच्या कुटुंबात वाद लावला, पवार साहेबांच्यावर टीका करायला भाग पाडलं. आज पवार साहेबांच्यावर ज्या लोकांना पवार साहेबांनी मोठं केलं ते लोक ज्या वेळेला शरद पवार साहेबांच्यावर टीका करत असतील त्यावेळेला पवार साहेबांच्या मनाला काय वाटत असेल, त्यावेळेला पवार साहेबांच्या काय वेदना होत असतील, त्यावेळेला पवार साहेबांचं मन काय म्हणत असेल.
जे लोक ला पवार साहेबांनी मोठं केलं त्या लोकांना पवार साहेब कळलेत का, हा विचार माझ्यासारख्या कार्यकर्त्याच्या मनात येतो. कारण 2019 ला ज्या वेळेला महाविकास आघाडीचं सरकार झेंडे साहेब महाराष्ट्रामध्ये आलं आणि त्यावेळेला दिल्लीमध्ये कवी संमेलन झालं, त्या कवी संमेलनातल्या ओळी आपण कुणी किती ऐकल्यात मला माहित नाही, पण त्या कवी संमेलनाला भाजपाचे प्रवक्ते संबित पात्रा हजर होते आणि तिथं एका कवीने कविता केली, किसी ने मुझसे पूछा चाणक्य कहाँ है, किसी ने मुझसे पूछा चाणक्य कहाँ है, मैंने उससे कहा चाणक्य दिल्ली में है मगर पिताजी महाराष्ट्र में. आजही भारतीय जनता पार्टीला सगळ्यात भीती कुणाची वाटती झेंडे साहेब, तर ती फक्त शरद पवार साहेबांची वाटते. आजही पवार साहेबांना हे का थांबवण्याचा प्रयत्न करताय, उद्याही भाजपाला हे वाटतंय की आपलं बहुमत केंद्रातलं लय काठावर आहे, महाराष्ट्राची विधानसभा संपली की पवार साहेब कधी आपली खुर्ची काढून घेतील हे आपल्याला कळणार नाही. कारण 2019 ला पवार साहेबांनी ते दाखवलंय महाविकास आघाडी करून. आणि आज देशामध्ये मी तुम्हाला जबाबदारीने सांगतो, ज्या वेळेला हयात हॉटेलला झेंडे साहेब सुप्रियाताईच्या आणि जयंत पाटील साहेबांच्या माध्यमातून आम्हाला हयात हॉटेलला जी इंडिया आघाडीची बैठक झाली, त्या बैठकीमध्ये सहभागी होण्याचं आणि त्याचं नियोजन बघण्याचं भाग्य माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्याला मिळालं. त्यावेळेला मी बघितलं की पवार साहेबाचं देशातला दरारा राजकारणातला काय आणि सुप्रियाताईंनी पवार साहेबांच्या खालोखाल दिल्लीमध्ये सुप्रियाताईंनी काय वजन निर्माण केलं हे मी बघितलंय. लालूजी यायचे, मुलायम सिंगजी यायचे, अरविंद केजरीवालजी यायचे, ए राजा यायचे, त्या ठिकाणी ममता दिदी यायच्या आणि सगळ्यांना ताई ज्या वेळेला नमस्कार करायच्या त्यावेळेला त्यांचं एक वाक्य ठरलेलं असायचं, सुप्रिया बेटी कैसे हो, हमें शरद जी से 2 मिनट में अकेले में बात करनी है. म्हणजे त्यावेळेला जे महाविकास आघाडीचे लोक, इंडिया आघाडीचे लोक होते, अखिलेश यादव असतील, तेजस्वी यादव असतील, सगळे नेते, हे त्यांचं जे मत मांडायचंय हे अगोदर शरद पवार साहेबांना जाऊन सांगायचे आणि मग पवार साहेब आणि बाकीच्या नेत्यांच्या सोनियाजी असतील ह्यांच्या बैठका व्हायच्या. आणि त्यावेळेला मला कळलं की आपण ज्याला सह्याद्री समजतोय ते तर सह्याद्री नाही, ते हिमालयाच्या उंचीचं नेतृत्व आहे, हे आपल्या महाराष्ट्राला खरं तर कळलं. अहो आपले 4 खासदार होते, आपल्याला हिनवलं जायचं, पण 4 खासदार असताना आज देशामध्ये सगळ्यात जास्त भूमिकेकडे कुणाचं लक्ष आहे, या देशाचं लक्ष कुणाकडे आहे, तर ते शरद पवार साहेबांच्याकडे, की पवार साहेब राजकारणातला काय डाव टाकतील.
पवार साहेब काय करतील, शरदजी क्या करेंगे, असं दिल्लीमध्ये सगळ्या पत्रकारांना एक उत्सुकता असते. आज एवढं मोठं उत्तुंग नेतृत्व आपल्याकडे, त्या नेतृत्वाच्या पाठीशी आपण सगळे ठामपणे त्या ठिकाणी उभा राहतोय. सुप्रियाताईंनी देखील दिल्लीमध्ये आम्हाला आमचे बजरंग बाप्पा खासदार सांगतात की सुप्रियाताईंचं दिल्लीमधलं वजन काय. आज एकही मंत्री असा नाही, एकही नेता असा नाही दिल्लीतला, म्हणजे अगदी रंगा बिल्लापर्यंत ते खाजगी सगळे सुप्रियाताईचा सगळ्यात जास्त जर 543 पैकी सगळ्यात जास्त खासदाराचा कोणता आधार असेल तर तो सुप्रियाताई सुळेंचा आधार आहे आज. हे मला आमच्या खासदारांनी सांगितलं. आणि मनाचा मोठेपणा देखील कसा असावा, म्हणजे अगदी सुप्रियाताई बोटाला धरून या सगळ्या खासदारांना घेऊन जातात आणि सगळ्या मंत्र्यांच्या सोबत ओळखी करून देतात, सगळ्यांची कामं मार्गी लावून देतात. म्हणजे पवार साहेबांनी जे दिल्लीमध्ये त्यांचं स्थान निर्माण केलंय त्या स्थानाला अबाधित ठेवण्याचं काम हे आपल्या संसद महारत्न खासदार सुप्रियाताई करतायत. आज देशामध्ये खरं तर काय वातावरण चाललंय झेंडे साहेब, आता ओबीसी मराठा वाद लावला भागलं नाही, आता हिंदू मुस्लिम वाद लावायचा प्रयत्न सुरू केलाय. मगाशी रोहित दादा म्हणाले ते एक 1.5 फुटाचा आमदार नाही, दीडच आहे, चपलीचं वजन जास्त आहे. पण बोलताना जो माणूस आता हिंदू मुस्लिम वाद लावायचा प्रयत्न करतोय त्या माणसाला त्याचा जुना व्हिडिओ दाखवला पाहिजे की तुम्ही पहिलं देवेंद्र फडणवीसांच्या जातीवर बोलायचे, तुम्ही देवेंद्र फडणवीसांच्या जातीवर बोलायचे, तुम्ही सांगायचे हापचड्डीवाले फडणवीस हे आम्हाला आरक्षण देणार आहेत का? आता युटर्न टाकला, दादोजी कोंडदेवाचे पाय तोडणारे पुतळ्याचे त्यांना तुम्ही बक्षीस दिलं आणि आज अचानक कसा तुमच्यामध्ये हा चमत्कार झाला. पण हे बोलताना अरे तुम्ही महागाईचं बोला, बेरोजगारीचं बोला, पण तुम्ही हिंदू मुस्लिम वाद कसा होईल हे बघताय. पण जे हिंदू मुस्लिम वाद लावू इच्छितात त्यांना मला एवढंच सांगायचंय की ना मंदिर की बात हो ना मस्जिद की बात हो, ना मंदिर की बात हो ना मस्जिद की बात हो, युवा बेरोजगार है पहले उसके निवालों की बात हो. मेरे नींद को दिक्कत ना भजन से है ना अजान से है, मेरे नींद को दिक्कत ना भजन से है ना अजान से है, मेरे नींद को दिक्कत मरते हुए जवान और खुदकुशी करते किसान से है. आज शेतकरी आत्महत्या करतोय, आज जवान मरतोय, तुम्ही आज पक्ष फोडताय, पक्ष चोरताय, तुम्ही आज जाती जातीमध्ये तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न करताय, पण याला महाराष्ट्रातली जनता ही भुलणार नाही.
बोलण्यासारखं भरपूर आहे, पण अजून लवांडे सर बोलणार आहेत, जगन्नाथ बापू बोलणार आहेत आणि झेंडे साहेबाचा आदेश आला, त्यामुळे प्रांताध्यक्षांनी मला कधी चालू शिवस्वराज्य यात्रेतून जळगावहून मला इथं पाठवलंय. एक तास विमान आमचं लेट झालं म्हणून आम्हाला यायला उशीर झाला. मी त्यांना म्हणलं, झेंडे साहेबांनी बोलवलंय, तर ते म्हणले ठीक आहे बघतो, आता यात्रा चालू आहे. मी पुष्करला निरोप दिला, म्हणलं सांगू नको, पण त्यांनी झेंडे साहेबाला सांगितलं आणि झेंडे साहेबांनी काय फोन फिरवला माहित नाही. सकाळी ते मला म्हणले तुम्ही गेले नाही का? मी म्हणलं साहेब ते तुम्ही काय बोलले नव्हते. अरे म्हणले पटकन जावा, बाय रोड जा, कसं जा, विमानाने जा, हेलिकॉप्टरने जा. म्हणजे झेंडे साहेबाचं वजन हे पक्षात किती आहे याचा सांगायचा मतितार्थ तुम्हाला हा आहे. त्यामुळं झेंडे साहेबाच्या बद्दल तुम्ही काळजी करू नका. झेंडे साहेबांच्यासाठी मागायची वेळ ही निश्चितपणे येणार नाही. पवार साहेबांनी त्यांची जागा कुठं द्यायची ही पवार साहेबांच्या, झेंडे साहेब सगळ्या पदापेक्षा मोठं पद तुमच्याकडे आहे. कारण विधानसभेत कोण जाईल, लोकसभेत कोण जाईल, विधान परिषदेत कोण जाईल, त्या सभागृहात कोण बसल, याच्यापेक्षा पवार साहेबाच्या मनात कोण बसल हे सगळ्यात मोठं पद आहे. आणि त्या पदावर तुम्ही येत, पवार साहेबाच्या मनात तुम्ही येत, पवार साहेबांचा विश्वास तुमच्यावर आहे. त्यामुळे पवार साहेबच्या मनात जो माणूस असतो त्या माणसाला पवार साहेब कधीही मोकळं सोडत नाही आणि जो डोक्यात बसतो त्यालाही पवार साहेब सोडत नाहीत, हे महाराष्ट्राला चांगलं माहिती आहे. त्यामुळं आम्ही छोटे कार्यकर्ते, आपल्या सगळ्यांच्या भावना ह्या आम्ही पक्षापर्यंत पोहोचवायची खरं गरज नाही, कारण पवार साहेबाला तुमच्या भावना माहिती आहेत. महाराष्ट्रात कुठं खडा पडतो त्याचा आवाज हा पवार साहेबांच्याकडे असतो. म्हणजे आमच्याकडं बीड जिल्ह्यात एका बूथवर, वाडीतलं बूथ आहे 500 मताचं लवांडे सर, आम्ही पवार साहेबाला लोकसभेचा निकाल सांगायच्या अगोदर त्या 500 मतातल्या वाडीतल्या बूथवर कोणत्या आमदाराच्या भावाला मारहाण झाली हे पवार साहेब आम्हाला सांगत होते. म्हणजे एवढं सूक्ष्म महाराष्ट्रात कोणत्या ठिकाणी कुठं काय होतंय याचा सगळ्यात मोठा अभ्यास असणाऱ्या नेत्यांच्याकडे फार काही सांगायची आवश्यकता नाही. आणि पवार साहेबाला कुणी काही सांगितलं तरी साहेबाला जे पटतं ते साहेब करतात, हा इतिहास आपल्याला माहिती आहे. आणि साहेबाचं असतंय, जर तुम्हाला काय तुमचं दोघांचं बोलणं झालं असेल ते तुम्हाला आणि साहेबालाच माहिती, कारण साहेबाचं बोलणं ह्या कानाचं ह्या कानाला कळत नाही. पण साहेबाचं असं आहे, एक बार जो मैंने कमिटमेंट कर दी तो फिर मैं अपने आप की भी नहीं सुनता. अशा विचाराने काम करणारे आदरणीय पवार साहेब आहेत. त्या पवार साहेबांच्या विचारानं आपण सगळे काम करतोय. आमच्यापेक्षा आमचा जन्म झाला नसेल तेव्हापासून अगोदर आपण सगळे ज्येष्ठ मंडळी, जगन्नाथ बाप्पू असतील, आपण असतील, कोलते अण्णा असतील, झेंडे साहेब असतील, सगळे मंडळी आपण काम करताय. त्यामुळे आपल्याला पवार साहेबच्या बद्दल सांगणं एवढी उंची अजून आमच्यासारख्या कार्यकर्त्यांची झाली नाही.
कारण आमच्यापेक्षा, आमच्या वयापेक्षा जास्त काळ आपण सगळ्यांनी पवार साहेबांसोबत घातलाय आणि इथून पुढेही आपण सगळे पवार साहेबांच्या सोबत राहू, महाविकास आघाडीच्या सोबत राहू, एवढंच बोलतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी. आणि झेंडे साहेबांची परवानगी घेतो की मला आता इथून नाशिकला बाय रोड जायचंय, धुळ्याला मुक्कामी, कारण उद्या कार्यक्रम धुळ्याला आहे. त्यामुळं मी झेंडे साहेबांची आणि आपल्या सगळ्यांच्या परवानगीने निघतो. धन्यवाद.
मुलुख मैदान तोफ महबूब.